Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
एमआयडीसीत युवा सेनेचे लाडू वाटून जल्लोष. आमदार जगताप निवडून आल्याबद्दल केला आनंदोत्सव साजरा. नागरिकांनी विकासाच्या मुद्द्याला बहुमत दिले. योगेश गलांडे. नगर शहर विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार आमदार संग्राम जगताप मताधिक्याने निवडून आल्याबद्दल एमआयडीसीमध्ये युवा सेनेच्या वतीने लाडू वाटून जल्लोष करण्यात आला. सर्व कामगार व उद्योजकांनी फटाक्यांच्या आतिषबाजीत आनंदोत्सव साजरा केला. यावेळी युवा सेनेचे जिल्हाप्रमुख योगेश गलांडे, जिल्हाप्रमुख आकाश कातोरे, भाजपचे किशोर वाकळे, नरेश शेळके, उद्योजक वैभव शेटिया, केशव नागरगोजे, अमित बारवकर, हर्षवर्धन देशपांडे, वैभव सुरवसे, शंकर शेळके, दत्ता जायभाय, अस्लम इनामदार, महेश गावडे आदीसह उद्योजक व कामगार उपस्थित होते. योगेश गलांडे म्हणाले की कल्याणकारी राज्याला जनतेने कौल दिले. महाराष्ट्रात बहुमताने महायुती सरकार सत्तेत आले आहे. कोणती शिवसेना खरी आणि खोटी यावर शिक्कामोर्तब जनतेने केले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अनेक कल्याणकारी योजना राबवून जनसामान्यांना आधार देण्याचे काम केले. त्यामुळे जनतेने महायुती सरकारला बहुमत दिले. तर शहरात नागरिकांनी विकासाच्या मुद्द्याला बहुमत देऊन आमदार जगताप यांना मताधिक्याने विजयी केले. या विजयात सर्वसामान्य नगरकर सहभागी असल्याचे त्यांनी सांगितले.
Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.